नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला म्हणजे कपड्यापासून नॉट कसे बनवायचे हे पाहायचं आहे, तर त्यासाठी व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. पूर्ण पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजणार आहे. तर इथे पाहू शकतात एक्स्ट्राचा कपडा राहिलेला आहे, तर या कपड्याचा कसा वापर करून आपल्याला नॉट जो आहे तो कसा बनवायचा आहे, तर हे पाहू शकतात. अशा प्रकारे हा कपडा घेतलेला आहे. तर इथून आपल्याला काय करायचं आहे, क्रॉस जी कपडा असतो त्या साईडने आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. तर किती इंचाचा कट करायचा आहे, तर 1 इंचाचा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा क्रॉसमध्ये आपल्याला 1 इंचाचा आपल्याला दोन्हीकडून मार्जिन करून घ्यायचा आहे, या साईडने आणि या साईडने, आणि सरळ असा क्रॉसमध्ये आपल्याला पट्टीच्या साहाय्याने आखून घ्यायचा आहे. तुम्हाला जितका पाहिजे तितका तुम्ही घेऊ शकता. तर हे पहा, असं आपल्याला क्रॉसमध्ये ही पट्टी जी आहे ती अशी निघली पाहिजे. तर आता हे आपण कट करून घेऊ. एकदम मी 2 नॉट करत आहे. तर हे पहा, 2 नॉट करायचे आहेत आपल्याला. आता काय करायचं आहे आपल्याला, या साईडने अगोदर असे टिप मारून इथून आपल्याला डबल टिप मारून घ्यायची आहे. अगोदर लॉक करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपण इतका अर्ध्यातला अर्धा म्हणजे 0.75 इंचावर आपण टिप मारून घेतलेले आहे. एक्स्ट्राचा जो कपडा आहे कमी जास्त तो कट करून घ्यायचा आहे.
कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तुमच्याकडं अशी तार जरी असेल किंवा जे काही तुमच्याकडं अवेलेबल असेल या साईजचं पाहिजे आपल्याला, तर आपण हे लॉक केलेलं आहे तिथून आपल्याला असा कपडा आतमध्ये घालायचा आहे, म्हणजे पलटवून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. आता एकदम सावकाश घ्यायचा आहे. एकदम छोटा नॉट बनवायचा आहे, त्याच्यामुळे आपल्याला नॉट नाजूक बनवण्यासाठी त्रास होतो, पण खूप छान असा हा कपड्याचा नॉट जो आहे तो बनत असतो. काढून घेतलेली आहे तार. आता आपल्याला इथे एक पाहू शकतात असा बाहेर आलेला आहे. आता आपल्याला हळूहळू हा कपडा जो आहे तो असा बाहेर काढायचा आहे, एकदम काढायचा नाही आपल्याला, थोडा थोडा पलटवून घ्यायचा आहे. तर हे पाहू शकतात अशा प्रकारे आपला सुंदर असा नॉट तयार झालेला आहे. एकदम नाजूक जर करायचा असला तर खूप म्हणजे त्रास होतो, पण खूप छान असा दिसतो. हे पहा, एकदम छोटासा नॉट आहे हा. आता आपण असाच हा दुसराही तयार करून घेते मी. तर हे पाहू शकतात अशा प्रकारे तयार झालेले आहेत दोन्हीही नॉट. दुसराही करून घेतलेला आहे, तर खूप छान अशा प्रकारे झालेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हीही अशा प्रकारे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असला तर तुम्हीही तुमच्या ब्लाऊजसाठी असे नॉट तयार करून घेऊ शकता. तर इथे तुम्हाला कपड्याचे असे गोंडे तयार करायचे असतील तर त्यासाठी इथे चौकोनी कपडा घ्यावा लागतो. त्यानंतर तुम्हाला इथे एकदम कडला असा लावून घ्यावा लागतो.
हे पहा, अशा प्रकारे मी तयार केलेले आहेत. ही नंतर मी आता ब्लाऊजला लावून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, चला भेटूत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला भेटूत उद्याच्याला. बाय.